देशाच्या राजकारणात घड्याळाची बारी लागते, मधल्या बैलगाडी क्षेत्रात सुद्धा आज नानाच्या बारामतीतल्या तांदळवाडीच्या पक्षाची सुद्धा बारी आज एकदम उजवी लागली.
घड्याळाची बारी लावून त्याने विजयाची तुतारी वाजवली म्हणायचं.
विजयाची तुतारी एकदम ओके मध्ये वाजवली.
बर बर बर, चालतं.
मैदान म्हणून ज्या मैदानाकडे पाहिलं जातं, असं मुळशी केसरी सन 2025.
तर मित्रांनो, 2025 सालातला पहिलाच दिवस आणि बारामतीचे सागर नाना खुडे यांचा पक्षा आज फायनलला राहिला. तर नानांशी जरा चार शब्द बोलूयात. नाना नमस्कार.
धन्यवाद. बोला ना.
काय नवीन वर्षाची सुरुवात पक्षाने कशी करून दिली आहे?
खूप भारी वाटते. नवीन वर्षाचं त्याने गिफ्ट दिले.
बर.
वर्ष असंच आमचं गुलाला ठेवल.
गुलाला गुलाला ठेवणार.
हां.
तर बैल आता बॉडी स्ट्रक्चर बी बैलाच थोडं वेगळं झालंय, बैलाची हाईट पण वाढली आणि पळ पण वाढलाय, काय सांगचाल?
नाही, आता त्याला आरामावरच असतो. 10 दिवसानंतर आपण मैदानात काढतो. असं काय नाही की जास्त राब दिला तर मग अजून फिटिंगमध्ये येईल जरा.
जास्त अजून राब दिला तर अजून फिटिंगमध्ये.
हो, गती बी वाढेल.
बरं, आजचं नियोजन होतं बादल बरोबर आणि आज ड्रायव्हर आपण गाडी आणली, तर हे नियोजन आणि आजचं ड्रायव्हिंग ह्याच्याबद्दल बोला.
अमर जाधव, पाटील ड्रायव्हर यांनी ऐका नाही नियोजन केलं होतं आजचं.
अमर ड्रायव्हर आणि अटील ड्रायव्हर
हो, आणि आप्पा पहिल्यांदाच म्हणजे पक्षाची गाडी हाणायला बसला.
पक्षाची आज पहिल्यांदाच गाडी आणली. दोन ड्रायव्हर आहे, सोन्या ड्रायव्हर आहे,
पहिल्यांदाच.
कारण
हां,
छोटे आहे, पण आज पहिल्यांदा चान्स मिळाला मला पक्षाची गाडी आणा.
सोने आहे, छोटे आहे, आटील ड्रायव्हर असतं, पण फर्स्ट टाइम ही तिघं असताना मी ही बसलो.
बरेच दिवस चाललं होतं.
बर.
हां.
तर नियोजन झालं कसं आणि गाडी गटाला पळाली होती आणि सेमीला आत्ता पळाली गाडी, किती फरक आणि कसं काय विषय?
गटाला गाडीनी गती लावली होती.
हम्म
त्या अंदाजावर छोट्याने आहे का नाही सांगितलंच होतं अगोदरच की सेमी 100% काढतोय आपण.
हम्म हम्म
कुठून बी कुठल्या तासाला गाडी लागली तरी आपण सेमी काढणार तर काढणारच, कारण गटाला गाडी एवढी पळाली होती की त्यांनी आम्हाला आत्मविश्वास दिला होता सोन्याने ह्यांनी की बाबा काय अडचण नाही, नाहीतर एक तास गाडी आपल्या उजव्या हाताला होतीच एक नंबर तासात, पण तरी बी आहे का नाही.
राहील गाडी.
टचके गाड्या होत्या.
हो, होती होती मोठ्या गाड्या होत्या.
मोठ्या गाड्या होत्या.
तर आपणला बोलतो जरा. आप्पा पहिल्यांदाच पक्षाची गाडी आणली.
हा, पक्षाच्या आता नानाचा आमचा बऱ्याच वेळा फोन झाला, पण योगायोग आज घडून आला. ती बी आपला आता भांडवलकरांचा बादल होता सासवडचा, तो तर आपण पहिल्यापासूनच बैल पळवतो. पण योगायोगानं त्यांनी मला काल फोन केला की गाडी हाणावी लागते उद्या तुला.
बर.
मला आता गाडी होत्या दुसऱ्या, पण तरी पण म्हणली तेवढी हाणावी लागते गाडी. मस्त आता सोन्या होता, छोट्या होता, पण योगायोगानं शेमी बी माझं मागं पुढं लागलं आणि गाडी बी चांगली पळली, त्या हिशोबात राहिली गाडी मस्त. मध्ये नवीन वर्षाची चांगली सुरुवात झाली पहिल्या दिवस.
सुरुवात झाली.
हां,
आता हाताला यश आलंय, फायनलसाठी काय अपेक्षा असतील?
काय दादा बघू, हाय आता देवाची सकाळपासून जर चांगली साथ आहे, अजून जर साथ मिळेल तर काहीतरी घडल आज नवीन वर्षात.
काय सांगचाल, पक्षाची गाडी पहिल्यांदा आणली, त्याच्या पळाबद्दल काय सांग?
नाही, चांगला बैल पोहतो मस्त. आता आपण ऐकून होतो बाबा असं पोहतो तसं पोहतो बैल, पण आज हानाय स्वतः गावला चांगला बैल पोहतो.
आजची फाटी वेगळी जरा सगळ्या ह्याच्यापेक्षा.
बाकी तरी व्यवस्थित ना. हा, रान जर लेवल बाज असेल तर गाडी अजून मस्त पळणार.
तर सुट्टीपासनं 200 फूट 300 फूट परत टप्पा लागतोय, परत चढ लागतोय.
टप्पा हा चढ लागतोय, उलट इकडे जास्त पळावं लागतं 1-2 तास.
तर कसा पळत होता? खालनं सुरुवात झाली, मध्ये कसा पळाल?
त्या जागेवरूनच गाडी चकडा टाकून गाडी पळते, त्याच्यामुळं मोहरं मोहरं गाडी अशी जास्तच पळते. काय चांगला पळाला बैल दोन्ही खांदा मस्त.
तोंडावरती कसा पळला? तोंडावर इकडे हे उजे ऊनच येतंय तोंडावर डायरेक्ट. तर छोट्या कंटिन्यू गाडी हाणतोय पक्षाची. आज गाडी फायनलला राहते, काय वाटतंय आणि कसं?
कंटिन्यू आमचा सोन्या ड्रायव्हर आणतो रामसोडचा आणि आपण कधीतरी गाडी आणतो.
हां, बर.
विषय काय नाही, दोन्ही खांदी कड पळतो बैल, काय अडचण नाही.
दोन्ही खांदे.
आणि नानाला सांगितलं होतं की बाबा गाडी एक अंगावर एक तो बादल जो बैल आहे तो बैल काय गाडी अंगावली पास होऊन देत नाहीच.
बर.
त्यामुळं आत्मविश्वासाने सांगितलं होतं की गाडी लागणार का तर लागणार.
पाय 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 देऊ नको ते.
तर अजून नवीन वर्षाचं जे गिफ्ट दिले पक्षाने तुम्हाला, तुमच्या टीमला, काय सांगशील त्याच्याबद्दल? सुरुवात, वर्षाची सुरुवात, पहिला दिवस.
गिफ्टचा विषय म्हणजे नानाचा स्वभाव म्हणजे रोहित नाही का, द्यायचा का द्यायचा असं कोणाला नाही नाही काय नाही असा विषय की बाबा देव कोणाचा किती पळतून काय नाही, पळायचं का तर पळायचं, काय कोणाला म्हणायचं नाही. त्यामुळं नीतिमत्ता साफ असली की सगळे.
नीतिमत्ता साफ पाहिजे फक्त सगळं ते.
चांगली पडली आज गाडी, नंबर गाडी आज मस्त पडली, एक नंबर.
हा, गटाला कोणी आणली होती?
गटाला आपण झाली,
आप्पांनीच आणली होती. तुम्ही इतके दिवस आणताय, आजचं मैदानच वेगळं आहे, तरी पण काय वैशिष्ट्य वेगळं वाटलं का जरा?
चांगली पडली आज गाडी.
हां,
शे पायरा लय दिवस झालं माया पण डोक्यात होता हा करावं म्हणून.
बर.
आता कसं व्हायचं ते योगायोग नाही आला. आज नेमकं काल मला नाना म्हणले की असं असं पायरा आलाय, चालतंय ठीक आहे जायचं. आज सकाळी आलो, गटाला गाडी चांगली पडली. म्हणलं गट पळला एवढ्या फरकाने, म्हणलं 100% सेमीला बी गाडी फरकच टाकला, तेवढा फरक टाकला गाडीने सेमी.
तेवढा फरक गाडीने टाकला.
आणि दोन्ही बैलाकडेची काय विषय नाही, कुठल्या कडे लागली किंवा काय नाही काय नाही.
तात्या, मी आज तुम्हाला नाचताना बघितलं पक्षापाशी. काय आनंद काय?
नाही, तुम्ही आता आज मला पहिल्यांदाच असा आनंदात बघितला असेल आणि असं गाडा मालक म्हणून काय आहे, नाना आपलं मित्र सहकारी आहे.
हा. हम्म.
म्हणजे नानांच्या पक्षाच्या टीममधला एक सहकारी म्हणून मी आज एक युट्यूबर म्हणून नाही तर एक नानांचा सहकारी म्हणून आज जो आनंद झाला मला आज बाकीच्या मैदानात ज्यावेळेस आपण एक नंबर करतो त्यावेळेस लखपती होतो, तर आज ह्या मैदानात कुठल्याही नंबरवर आला तर लखपतीच आहे.
हा.
आणि महत्वाचं काय की पक्षा काय झालं आता विशेष सांगायचं म्हणजे पक्षाचा आमचा पायरा कालपर्यंत थोडासा म्हणजे एक पायरा झाला होता, परत कॅन्सल झाला आणि हा काल पायरा झालाय.
7 नंबर झाला तर.
बर.
आणि काल पायरा झाला त्यात उदाहरणार्थ नानाला मला थोडंसं माहीत होतं आणि मला तो आनंद झाला की पायरा अचानक होऊन सुद्धा आज गाडी फायनल राहिली आणि ते आनंद थोडासा आवरला नाही, त्यामुळे ते थोडंसं आनंद व्यक्त केला.
तात्यांनी आनंद व्यक्त केलाय नाचून मस्त पैकी आज.
मी नियोजन करतो
आता तर अमर जाधव नियोजन करते आले.
तर अमर जाधव नमस्कार. आज गाडी फायनलला राहिली, काय सांगचाल?
नाही, गाडी फायनल झाली, चांगली पळाली गाडी. दोन्ही पण बैल पब्लिकचे आहेत, त्यामुळे गाडीचं काय टेन्शन नव्हतं, गाडी चांगली पळाली.
हम्म. कसं काय नियोजन केलंय?
नियोजन म्हणजे काय झालं होतं, तिकडं हे पल्ला शॉर्ट होता, हे सगळे म्हणत होते इथं शॉर्ट पल्ल्याला पक्षा कमी पळेल, पण मला ट्रस्ट होता बैलावर की बैल चटणीच्या रानाला पळेल, तर काय टेन्शन नाही.
शॉर्ट पल्ला आहे आणि मैदान असं टप्प्यातलंय.
आणि बाजूचं अचानक नियोजन झालं रात्री काल, आणि चट्ट्या अगोदर टाकल्या होत्या, अचानक नियोजन झालं, पळाली गाडी.
हम्म. चालतंय, धन्यवाद. काय सांगताय, आज पक्ष फायनलला राहिलाय?
जसे बारामती राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह कसं बारामतीचं घड्याळ आहे, घड्याळाच्या टायमिंगची कशी बारी लागते सेकंदाची, तशीच आज नानाच्या पक्षाची बी सेकंदाचीच बारी आज उजवी लागली.
बर बर बर. हा बर. उजवी लागली.
हा, त्याच्यामुळं मी जास्त काय सांगू शकत नाही.
बर.
देशाच्या राजकारणात घड्याळाची बारी लागते मधल्या बैलगाडी क्षेत्रात सुद्धा आज नानाच्या बारामतीतल्या तांदळवाडीच्या पक्षाची सुद्धा बारी आज एकदम उजवी लागली.
घड्याळाची बारी लावून त्याने विजयाची तुतारी वाजवली म्हणायचं.
विजयाची तुतारी एकदम ओके मध्ये वाजवली.
बर बर बर, चालतंय.